गणेश जयंती, गणेशाला आपण शमीपत्र वाहिलेलं आहे, लाल फूल वाहिलेलं आहे. गणपती हे आपल्या महाराजांचंही नाव आहे. रामाची उपासना आपली सुरू आहे, श्रीराम रक्षा स्तोत्र सुरू आहे, सप्तशती चालू आहे, योगेश्वरी महात्मा सुरू आहे, भीमरूपी. आपण आता दासनवमीपर्यंत रोज समर्थांचे श्लोकही पाहणार आहोत. हनुमान चालिसा, शनी महात्मा, भीमरूपी सर्व उपासनांची रेलचेल आहे आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस जोडले जा आणि आपल्यासाठी आम्हाला उपासना करायला निश्चित निश्चित बळ मिळेल असे मी आपणास विनंती करते. आणि आज आपण हा 365 दिवसाचा हा जो उपक्रम आहे, ही जी माळ आहे ही 1008 मण्यांची आहे. आमच्या टीमकडे प्रत्येकाकडं 1008 मण्यांची माळ आहे. प्रत्येकजण रामाची 1008 मण्यांची माळ ओढणार आहे, ते फक्त तुमच्या एक दिवसाच्या 1 रुपयामध्ये. म्हणून हजारो जण आमच्या या 365 रुपये भरा आणि वर्षभर उपासना घ्या, या आमच्या उपक्रमास जोडले जा. आत्ता 4 तारीख रथसप्तमीपर्यंत आमची ही मुदत आहे आणि खरोखरी तुम्ही सगळेजण जोडले गेलात तर आम्हाला तुमच्यासाठी उपासना करायला अत्यंत आवडेल, अत्यंत आवडेल. आणि आपण रामाचं एखादं पद बघूया की जेणेकरून आपल्याला आपण रामाची आरतीच करूया. आज रविवार आहे, अनायसा आरती म्हणते, आरती ओवाळणं शक्य नाही म्हणता म्हणता. आणि गणपतीची पण आपण आरती करूया. आज गणेशाची आपल्या जन्मदिन आहे आणि त्यासाठी सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनम कामना पूर्ती, रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती. आता आपण रामाची आरती म्हणतोय. साफल्या निजवल्या कौसल्या माता, भूकन्या अनन्या मुनिमान्य सीता, खेचर वनचर फणीवर भरत निजभ्राता, दशरथ नृपनायक धन्य तो पिता, जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव जय देव. आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुल मंडन खंडन संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर ध्याती सकळ, धन्य तो निजदास भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळिता त्रिभुवन नायका, जय देव जय देव. अशा प्रकारे ही आपली रामाची आरती झाली आहे. आणि आज आपल्या मारुतीरायाचाही शनिवार आहे, त्यामुळे मारुतीरायाला डावलून तर चालणारच नाही. सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळ गगनी, कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे निप्रसादे न भीकृतांता. जय देव जय देव. धुमधुमले पाताळ उठिला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर्मानीला खेद, कडाडिले पर्वत उद्दंगण उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय जय श्री हनुमंता. अशा प्रकारे मारुतीची रायाची आपण आरती बघितलेली आहे. आणि मग तीन तीन व्हायला नको, तीन तिगाड, म्हणून आता शनिदेवाची आरती म्हणूया. जय देव जय देव जय शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळी तो मनोभावे करुणी सेवा. सूर्यसुत शनिमूर्ती तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषा न पुचले स्फूर्ती. नवग्रह माझी श्रेष्ठ पराक्रम तुझा, ज्यावरी कृपा करशी होय रंकाचा राजा. विक्रमा सारिखा हो शक करता पुण्यराशी, गर्भधरिता शिक्षा केली बहुछळिले त्यासी. शंकराच्या वरदाने गर्व रावणे केला, साडेसाती येता त्यासी समूळ नाशिला. जय देव जय देव जय शनिदेवा, प्रत्यक्ष गुरुनाथा चमत्कार दावियला. नेऊनी शूळ पाणी पुन्हा सन्मान केला. ऐसे गुण किती गाऊ धरणी न पुरे गाता, कृपा करी दिनावरी महाराजा समर्था. दोन्ही कर जोडून या रखमा लीन दया सदा पायी, प्रसादाची मागे उदयकाल सौख्य दावी. जय देव जय देव जय शनिदेवा, जय देव जय देव जय शनिदेवा. अशा प्रकारे आपण आज आरत्या बघितलेल्या आहेत. आणि आमच्या श्री स्वामी सशुल्क जपसाधनेस जोडलेल्या सर्वांवर शनिदेवांची तर कृपा आहेच, पण सर्व देवतांची कृपा हो हीच भगवत चरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.